Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरात नूर ट्रस्टतर्फे पुस्तक वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वत्र मोबाईलचा बोलबाला आहे. त्यातून लहान मुलां मुलींना मुक्त करायचे असेल तर वाचन चळवळ हा एक उपायकारक पर्याय आहे. ही चळवळ काळाची गरज आहे. आजच्या डिजिटल युगात सर्वत्र मोबाईलचा बोलबाला आहे. लहान मुलं मुली सतत स्मार्टफोन आणि सोशल मीडियाच्या आहारी जात आहेत, ज्यामुळे त्यांचा वेळ, एकाग्रता आणि सर्जनशीलता यावर विपरीत परिणाम होत आहे. यावर उपाय म्हणून वाचन चळवळ ही काळाची गरज बनली आहे. वाचन चळवळ मुलांना पुस्तकांच्या विश्वात रममाण करून त्यांच्या कल्पनाशक्तीला चालना देते. ही चळवळ केवळ ज्ञान वाढवत नाही, तर मुलांना सकारात्मक दिशेने प्रेरित करते. पुस्तकं वाचनाद्वारे मुलं नवीन गोष्टी शिकतात, त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि भावनिक बुद्धिमत्ता विकसित होते. शाळा, पालक आणि सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन वाचन चळवळ राबवण्याची गरज आहे. गटवाचन, कथाकथन सत्रे, पुस्तक प्रदर्शन आणि ग्रंथालयांना प्रोत्साहन देणे यासारख्या उपक्रमांद्वारे मुलांना पुस्तकांशी जोडता येईल, असा विश्वास ज्येष्ठ साहित्यिक अय्यूब नल्लामंदू यांनी व्यक्त केला. नूर सोशल वेलफेअर ट्रस्टच्या माध्यमातून बेनजीर वाचन चळवळ या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद आणि खाजगी शाळांच्या विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी लावण्यासाठी उर्दू साहित्यातील विविध प्रकारच्या मोफत पुस्तकांचे वाटप कार्यक्रम उर्दू मराठीचे ज्येष्ठ साहित्यिक अयूब अहमद नल्लामंदू यांच्या अध्यक्षतेखाली उर्दू घर येथे संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी शहर काजी मुफ्ती अमजद अली, विस्तार अधिकारी दौलत बी शेख, शब्बीर शेख, निलोफर सय्यद, नूर ट्रस्टचे नझीर मुन्शी, इक्बाल अन्सारी, डॉक्टर चोपदार, डॉक्टर पटेल, महमूद नवाज, मुनाफ शेख आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्राध्यापक मन्नान शेख यांनी कुराण पठण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फहीम बाडघर यांनी केले, तर आभार डॉक्टर चोपदार यांनी मानले. प्रमुख पाहुणे शहर काजी अमजद अली म्हणाले, सुसंस्कृत समाज आणि पिढी घडविण्यासाठी वाचन संस्कृतीशी विद्यार्थ्यांना जोडण्याचे कार्य नूर ट्रस्टच्या माध्यमातून होत आहे. हे कार्य कौतुकास्पद आहे. याप्रसंगी शफी कॅप्टन, मझहर अल्लोळी, बशीर बागवान, इम्रान जमादार, अबुबकर नलामंदू, मजीद शेख, साहिर नदाफ, सुहेल नाईक, जुबेर जनवाडकर, मसूद सिद्दीकी, अली नल्लामंदू, रिजवान शेख आदी मान्यवर उपस्थित होते.